हिंदू धर्मावर एकीकडे चोहोबाजूंनी आक्रमण होत असताना महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायांमुळे हिंदू धर्म जिवंत असल्याची भावना आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली आहे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या वैकुंठ गमनाचे तीनशे पंच्याहत्तरावं वर्ष आहे त्याचं औचित्य साधून कल्याणातील वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताहाचं कल्याणात आयोजन करण्यात आलं त्यामध्ये सप्ताहाच्या दिवशी उपस्थितांशी संवाद साधताना त्यांनी ही भावना व्यक्त केली आहे साधारणपणे तीस वर्षांपूर्वी आपण या वारकरी संप्रदायाच्या संपर्कात आलो आणि आपली संपूर्ण विचारधाराच बदलून गेली तर उंबरडे गाव असो सापर्डे असो की बारावे वारकरी संप्रदायामुळे या गावांचा विकास झाला असल्याचंही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी सांगितलंय तर या हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकारांचे कीर्तन या ठिकाणी होणार आहे या दिग्गज कीर्तनकारांच्या मुखातून ही संतवाणी ऐकण्याची सुवर्ण संधी कल्याणातील अध्यात्मप्रेमी नागरिकांनी गमावू नये असं आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केलंय तेरा ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहात देहू येथील गाता मंदिराचे अध्यक्ष हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग महाराज हरिभक्त हरिभक्तपरायण यशोधन महाराज साखरे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज शिंदे हरिभक्तपरायण प्रमोद महाराज जगताप यांचं कीर्तन होणार आहे यावेळी विधानसभा संघटक प्रभुनाथ भोईर उपशहर प्रमुख सुनील खारुक माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्यासह वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते शहर वारकरी संप्रदायाच्या वतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तर जे वैकुंठ गमन आहेत त्यानिमित्तानं आपण इथे हरेनम सप्ताह आयोजित केलेला आहे दिनांक सहा तारखेपासून हा सप्ताह चालू आहे तर तेरा तारखेपर्यंत हा सप्ताह चालू असणार आहे सकाळपासून काकड्यापासून सुरुवात होते गाथापारायण भजन वगैरे सर्व हरिपाठ आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार यांची सेवा इथे आपण कल्याणकरांच्यासाठी अर्पण केलेले आहे समस्त कल्याणकर बंधू भगिनींनी ह्या हरणाम सप्ताचा म्हणजे इथे हजेरी लावून ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा ह्या सप्ताहामध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण कीर्तनकार बोलवलेले आहेत ते त्या त्या क्षेत्रातील दिग्गज असल्यामुळे कल्याणकरांना एक पर्वणी आहे की ह्या दिग्गज कीर्तनकारांच्या तोंडून जी संतवाणी बाहेर पडणार आहे किंवा जी वाणी बाहेर पडणार आहे त्याचा कल्याणकारांना फार मोठा उपयोग होणार आहे आणि एक वैकुंठ गमनाच्या तीनशे पंच्याहत्तराव्या सोहळ्याची कल्याणकरांतर्फे महाराष्ट्रातील जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या सर्व शिष्यांना त्यांच्या संप्रदायालाही आपण एक भेट त्यांना दिलेली आहे त्याचा सुंदर नीटनेटकं आयोजन कल्याणश्वर वारकरी संप्रदाय प्रबोधन ट्रस्ट आणि कल्याणातील सर्व वारकरी बांधव त्यांच्या वतीने केलेले आहेत